नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की पोलीस भरती 2021 संबंधात एक महत्त्वाची अपडेट मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण माहिती पाहणार आहोत ती म्हणजे अशी की पोलीस भरती रद्द झालेली आहे. त्यानंतर बघा खाली तुम्हाला पाहायला मिळेल नवीन GR आला. तर मित्रांनो बघा, ही माहिती मी ह्यासाठी का लिहिलेली आहे, संपूर्ण बातमी मी तुम्हाला सांगणार आहे. का मी ही टायटल दिलेले आहे, हे महत्त्वाचं टायटल दिलेलं आहे, संपूर्ण बातमी मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. त्या अगोदर तुम्हाला महत्त्व सूचना अशी आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जी बेल आयकन येते तिलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही आहेत. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला त्या पुराव्यावर घेऊन जातो आणि पुराव्यावर संपूर्ण बातमी ह्या ठिकाणी सांगणार आहे की का मी हे टायटल दिलेलं आहे, संपूर्ण बातमी आपण पाहणार आहोत. तर बघा आता आपण त्या पुराव्यावर जाणार आहोत. तर बघा मित्रांनो, त्या पुराव्यावर आपण आलेलो आहोत. तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल बघा, पोलीस भरती रद्द, नव्या भरतीत मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा लाभ मिळणार. संपूर्ण बातमी मी या ठिकाणी संपूर्ण बातमी तुम्हाला वाचून सांगणार आहे, त्यानंतर संपूर्णपणे सविस्तरपणे या ठिकाणी विश्लेषण करून सांगणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं असेल मित्रांनो, ही बातमी आली होती एका ठिकाणी. तर ही बातमी बघा, महत्त्वाची बातमी आहे, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. मुंबई राज्यातील पोलीस शिपाई संवर्गातील सुमारे 12,500 रिक्त पदे भरण्याची घोषणा सप्टेंबर महिन्यात करण्यात आली होती. सप्टेंबर महिन्यामध्ये मित्रांनो सुमारे 12,500 रिक्त पदे भरण्याची घोषणा झाली होती. त्या अगोदर मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार, तर त्यांनी ह्या ठिकाणी 10,000 पदांची पोलीस भरती होणार आहे असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर मित्रांनो ही जागा रिक्त जागांचा अहवाल हा मागवण्यात आला आणि त्यानंतर जे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत अनिल देशमुख, तर यांनी 12,500 अशा इतक्या जागांसाठी या ठिकाणी घोषणा केलेली आहे की 12,500 पदांसाठी भरती ही होणार आहे आणि सप्टेंबर महिन्यात ती भरती सप्टेंबर महिन्यात त्यांनी घोषणा केली होती. त्यानंतर बघा, मात्र सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गातील, तर बघा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल मित्रांनो की SCBC प्रवर्गाचे जे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा लाभ घेता यावा म्हणून यापूर्वी घोषणा करण्यात आलेली पोलीस भरती रद्द करण्यात आली असून या निर्णयामुळे मराठा समाजातील उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो पाहायला मिळेल, महत्त्वाचं म्हणजे काय सांगण्यात आलेलं आहे की SCBC प्रवर्गाचे जे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांना आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा लाभ घेता यावा म्हणून यापूर्वी घोषणा करण्यात आलेली पोलीस भरती रद्द करण्यात आली असून या निर्णयामुळे मराठा समाजातील उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला आहे. मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून सुधारित शासन निर्णय गृह विभागाकडून लवकरच निर्गमित करण्यात येणार असल्याची ही माहिती गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला एक महत्त्वाचं पाहायला मिळेल. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 4 जानेवारी रोजी एक GR आला होता. त्या GRमध्ये सांगण्यात आलं होतं की SEBC प्रवर्गाचे जे विद्यार्थी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी 2019मध्ये SEBC प्रवर्गातून अर्ज केले होते, त्या विद्यार्थ्यांना 4 जानेवारीच्या GRमध्ये सांगण्यात आलं होतं की त्या विद्यार्थ्यांना खुल्या प्रवर्गात टाकण्यात येणार आहे. म्हणजेच खुल्या प्रवर्गाच्या ज्या अटी व शर्ती आहेत त्या व्यवस्थितपणे पडताळून त्या अटी व शर्तींना जे उमेदवार बसतात तर त्या उमेदवारांना खुल्या प्रवर्गात टाकण्यात येणार होतं, असं त्या GRमध्ये सांगण्यात आलं होतं. परंतु कालच गृहमंत्री अनिल देशमुख यांनी घोषणा केली की तो GR रद्द करण्यात आलेला आहे आणि त्याच्या जागेवर एक नवीन शुद्धीपत्रक आणि नवीन शासन निर्णय या ठिकाणी लवकरच निर्गमित करण्यात येणार आहे. तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं असेल, त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून, आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे EWSचा लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून सुधारित शासन निर्णय गृह विभागाकडून लवकरच निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती आणि गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. त्यानंतर बघा पुढे ते काय म्हणाले की गेल्या सप्टेंबर महिन्यात गृहमंत्री अनिल देशमुख यांनी 12,500 पोलीस शिपाई संवर्गातील पदे भरण्याची घोषणा केली होती. तर गेल्या सप्टेंबर महिन्यात त्यांनी ती घोषणा केली होती की 12,500 जवळजवळ पदं भरण्यात येणार आहेत. त्यानुसार जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार मराठा समाजाच्या उमेदवारांना सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गातील म्हणजेच SEBC प्रवर्गातील पोलीस भरतीत खुल्या प्रवर्गातून भरती व्हावे लागणार होते. मात्र सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा लाभ देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतल्याने आता 4 जानेवारी 2021 रोजी जारी करण्यात आलेला शासन निर्णय रद्द करण्यात येत असल्याने मराठा समाजातील उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतर बघा पुढे काय आहे, पोलीस शिपाई भरती 2019 करिता सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गातील उमेदवारांनी अर्ज केले होते. SEBC प्रवर्गातून मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता. त्यांना शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून जारी करण्यात आलेल्या निर्णयाचा लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून सुधारित शासन निर्णय गृह विभागाकडून लवकरच निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. तर बघा, 4 जानेवारी रोजी जो GR करण्यात आला होता त्यामध्ये बदल करण्यात म्हणजेच त्यावर शुद्धीपत्रक येणार आहे आणि त्या शुद्धीपत्रकामध्ये मित्रांनो सामान्य प्रशासन विभागाकडनं एक शासन निर्णय जारी करण्यात आला होता. त्या निर्णयामध्ये असं म्हटण्यात आलं होतं की EWS प्रवर्गाचा लाभ हा SCBCच्या विद्यार्थ्यांना देण्यात यावा. तर यासाठी मित्रांनो लवकरच सुधारित जो शासन निर्णय आहे तो गृह विभागाकडून लवकरच निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. पोलीस भरतीत मराठा समाजातील उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा लाभ मिळावा म्हणून गृह विभागाकडून आता शुद्धीपत्रक काढण्यात येणार आहे आणि लवकरच ते शुद्धीपत्रक गृह विभागाकडून काढण्यात येणार असल्याची माहिती मिळते. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अजून एक पाहायला मिळेल. आता बघा, आपलं महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या ठिकाणी टायटल दिलेलं बघा की पोलीस भरती रद्द. तर असं का दिलेलं आहे? तर मित्रांनो बघा, तुम्हाला खूप ठिकाणी पाहायला मिळालं असेल आणि खूप विद्यार्थ्यांनी मला कमेंट्सही केलेले की सर पोलीस भरती रद्द झालेली आहे, तुम्ही व्यवस्थितपणे बघा. तर मित्रांनो, पोलीस भरती ही रद्द झालेली नाही आहे, फक्त ती काही काळासाठी पोस्टपॉन झालेली आहे. कारण बघा, 4 जानेवारीचा जो GR होता तो रद्द करण्यात आलेला आहे आणि त्यावर जो सुधारित GR आहे, शुद्धीपत्रक जे आहे ते लवकरच काढण्यात येईल आणि ते GR किंवा तो शुद्धीपत्रक येईपर्यंत पोलीस भरती पोस्टपॉन झालेली आहे. पोलीस भरती रद्द झालेली नाही आहे. पोलीस भरतीची जी काही प्रक्रिया आहे ती सुरू राहणार आहे, परंतु फक्त जो GR काढण्यात आला होता 4 जानेवारीचा त्यामध्ये शुद्धीपत्रक लवकरच काढण्यात येणार आहे आणि त्यामध्ये आवश्यक ते बदल झाल्यानंतर SCBC प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना EWS प्रवर्गाचा लाभ देण्यात येणार असल्याची ही माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि त्या GRमध्ये ते शुद्धीपत्रकामध्ये आपल्याला ते पाहायलाच मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे ती माहिती होती. परंतु कोणी जर तुम्हाला सांगत असेल की पोलीस भरती रद्द झालेली आहे तर ती रद्द झालेली नाही आहे, फक्त काही काळासाठी ती पोस्टपॉन झालेली आहे आणि पोलीस भरती होणारच आहे. तर त्यामुळे मित्रांनो तुम्ही तयारी सोडू नका, तयारी करत राहा. तयारी जर तुम्ही करत राहाल तर तुमच्याच ते फायद्याचं आहे. आणि येणाऱ्या पोलीस भरतीत मित्रांनो कमी जागा नाही आहेत, 12,500 जागा आहेत आणि त्या 12,500 जागांमध्ये तुम्ही नक्कीच पोलीस होण्याचं तुमचं स्वप्न हे पूर्ण होऊ शकतं. म्हणजेच तुमच्या अंगावर सुद्धा मित्रांनो खाकीही येऊ शकते. तर मित्रांनो तुम्ही तयारीला लागा, तयारी सोडू नका, हे महत्त्वाचं मी तुमच्यासाठी सांगून देतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जी बेल आयकन येते तिलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही आहेत. अजून एक महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. जर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर त्यावर सुद्धा मी तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन किंवा येणाऱ्या सर्व व्हिडिओची जी लिंक असते ती तुम्हाला त्या ठिकाणी देत असतो, किंवा मग जे काही सरळ सेवा भरती संबंधात छोट्या मोठ्या अपडेट्स येत असतात तर त्यासुद्धा मी तुम्हाला टेलिग्रामवर प्रोव्हाइड करत असतो. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.